भिवंडी शहरातील नवी बस्ती नेहरू नगर परिसरातील दुकानात हत्या करून मृतदेहाचे काही अवशेष दुकानात गाडून ठेवणाऱ्या आरोपीस ठाणे गुन्हा शाखेच्या मालमत्ता कक्षाच्या पोलिसांनी अटक करीत घटनास्थळावरून गाडून ठेवलेले काही अवशेष पोलिसांनी जप्त केले आहेत. गुलाम रब्बानी असे अटक केलेल्या मौलवीचे नाव असून शोएब शेख वय 17 असे हत्या झालेल्या युवकाचे नाव आहे.
दिनांक 20/11/2020 रोजी भिवंडी शहर पोलीस स्टेशनमध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल होता, ज्याच्यामध्ये शोहेब रशीद शेख वय वर्ष 16 याला कोणीतरी अज्ञात इसमाने फूस लावून पळवून नेलं किंवा त्याचं अपहरण केलं या अनुषंगाने गुन्हा दाखल होता. ज्या गुन्ह्यामध्ये समांतर तपास क्राईम ब्रांच प्रॉपर्टी सेलचे इन्चार्ज PI Gorakh Gharge, API Malik आणि पोलीस नाईक सचिन कोळी आणि त्यांच्या टीमनं याच्यामध्ये समांतर तपास केला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की हा जो अपहरित मुलगा आहे, ज्याचं अपहरण झालं म्हणून तक्रार दाखल होती, तो शोहेब रशीद शेख याचा खून करण्यात आलेला आहे, त्याचा मर्डर झालेला आहे. ज्याच्यामध्ये तपासामध्ये गुलाम रबानी शेख या आरोपीस आम्ही उत्तराखंडीतून अटक केलेली आहे. अद्यापर्यंत प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालं आहे की आरोपीचे आणि एका पीडित व्यक्तीचे लहान मुलाचे अनैतिक अनैसर्गिक संबंध होते आणि ह्या जो मयत आहे या मयताने ते पाहिलं होतं, त्याच्यामुळे भीतीपोटी हा मयत समाजामध्ये किंवा गावामध्ये तिथं लोकांना सांगेल या भीतीपोटी आरोपीनं त्याचा खून केला. त्या 2020 रोजी खून करून त्यानं बॉडी जी आहे ती स्वतःच्या राहत्या जे भाड्याच्या दुकानामध्ये त्यानं फरशीच्या खाली ते बॉडी मृतदेह पुरून ठेवला आणि आपण आता जो तपास केला त्या तपासामध्ये आपल्याला त्या बॉडीचे काही अवशेष किंवा हाडांचे काही भाग आता तपासामध्ये मिळून आलेले आहेत.
सर, जो आरोपी आहे तो मौलवी म्हणून काम करायचा की काय करायचा? भिवंडीमध्ये त्याचं नेमकं काय करायचं?
भिवंडीमध्ये आरोपी हा मस्जिदमध्ये काम करत होता, त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास केला.
तर आरोपी या इथून फरार झाल्यानंतर समोर दुसऱ्या ठिकाणी देखील गेला होता, तिकडे देखील काय
2023ला आरोपीवर दुसरा 23/2023 भिवंडी शहराला जे गुन्हा दाखल आहे अनैसर्गिक कृत्याबद्दल. 2023 पासून आरोपी हा इथून निघून गेला होता आणि तो स्वतःची ओळख लपवून उत्तराखंडमध्ये मस्जिदमध्ये काम करत होता.
किती दिवसाची कस्टडी आहे, पुढे काय?
सध्या 19 तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी रिमांड आहे.
देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपूर्णा जलाशयात अचानक हजारो माशांचा मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. जलाशयात तथा काठावर मृत मासे दिसून येत असून दुर्गंधीही सुटली आहे. पिण्याच्या पाण्यासाठी याच जलाशयावर अवलंबून असलेल्या हजारो नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले असून अद्याप माशांचे मृत्यूचे ठोस कारण अस्पष्ट. तातडीने उपाययोजना करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिक, पर्यावरणप्रेमी व सामाजिक संघटनांनी केलेली आहे.
मी प्रकाश गीते. गेल्या 4-5 दिवसापासून खडकपूर्णा जलाशयात मेलेल्या माशांचा खच हा निदर्शनात आलेला आहे. खरोखर ह्या माशा नेमक्या कशानं मेल्या हा संशोधनाचा भाग आहे, हा तात्काळ प्रशासनाने तपासला पाहिजे. तसेच या जलाशयात अनेक प्रकारे अनेक बोटी आणि परप्रांतीयसुद्धा मोठ्या प्रमाणात तिथं आहेत, म्हणून नेमकं माशा कशानं मेल्या हा एक भाग आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या जलाशयातलं पाणी सर्व तालुक्यातील ग्रामीण भाग आणि शहरांना दिलं जातं, ते इतकं प्रदूषित पाणी जर असेल आणि त्यात जर माशा मरत असतील तर काही न काहीतरी पाण्याचं प्रदूषण त्यात वाढलेलं आहे. म्हणून जे पाणी आता गावांना मिळणार आहे ते सुद्धा प्रदूषित पाणी मिळणार आहे. म्हणून विनंती आहे प्रशासनाला की नेमके मासे कशाने मेलेत, पाण्यात प्रदूषण किती वाढलंय हे तात्काळ तपासावं आणि हे तपासल्यानंतर जे जे कारणं समोर येतील त्या त्या संबंधित लोकांवर त्याची तात्काळ कारवाई झाली पाहिजे. अन्यथा याची हे जे छोटं आज दिसतं माशा मेल्यात, उद्या जर माणसं मेले किंवा इतर काही हानी झाली तर याला जबाबदार कोण असणार आहे हा खरा मुख्य मुद्दा आहे. म्हणून प्रशासनाला, या तिन्ही प्रशासनाला माझी विनंती आहे की वेळीच आपण जर दखल घेतली तर भविष्यातली खूप मोठी हानी, खूप मोठी दुर्घटना टळू शकते. म्हणून विनंती आहे परत की प्रशासनानं, आम्ही तर वेळोवेळी विनंत्या करतोय, परंतु प्रशासन हे निगरगट्ट का झोपलंय हा खूप मोठा संशोधनाचा भाग आहे. भविष्यात जर दुर्घटना पाहायची नसेल तर प्रशासनानं आज सावध होण्याची गरज आहे.
बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या नागपूर धुळे या राष्ट्रीय महामार्गावरील मलकापूर ते नांदुरा दरम्यान काटी फाट्याजवळ रात्री 3 वाजेच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांची खाजगी बस उभ्या ट्रकवर धडकली असून या अपघातात जवळपास 35 भाविक जखमी तर 3 जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. जखमींवर मलकापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश उंबरकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय मलकापूर, बुलढाणा. एक बसचा पहाटे 3 वाजता ॲक्सिडेंट झाला वडनेर नांदुरा रोडवर. 3:30, 3 वाजून 35 मिनिटांनी इथे 33 पेशंट आले. त्याच्यातले 13 पेशंटला रेफर केलं, ज्यामध्ये 3 पेशंटला पायाला मार लागलेला होता आणि बॅकला पाठीला मार लागलेला होता. एकाचं पायाच्या खालच्या भागाला फ्रॅक्चर होतं उजव्या साईडला. 5 हेड इंजुरीचे पेशंट होते आणि एक ब्लिडिंग PVचा पेशंट होता आणि तीन पेशंटला चेस्ट इंजुरी होती मायनर, त्यांना रेफर केलं, श्वास घ्यायला त्रास होत होता. आणि 20 पेशंटला मायनर इंजुरीज होत्या, कोणाला खरचटलं होतं तर त्यांचं ड्रेसिंग आणि पट्टी, मलमपट्टी करून त्यांना वार्डामध्ये ॲडमिट केलेलं आहे. सगळी माहिती आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भुसारी सरांना इन्फॉर्म केलेलं आहे.